Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील चिखली येथील भारत निर्माण योजनेत अपहार केल्याप्रकरणी तत्कालीन महिला सरपंचासह एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भातील वृत्त असे की चिखली गावासाठी भारत निर्माण योजनेच्या अंतर्गत पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती. यात तत्कालीन महिला सरपंचासह इतरांनी खोटे दस्तऐवज तयार करून अस्तित्वात नसलेल्या खोट्या लोकांची समिती तयार करून बनावट स्वाक्षऱ्या करत तब्बल 16,92,068 हजार रुपयांचा अपहार केला होता. हा प्रकार सन 2008 ते 2012 दरम्यान घडला होता. या प्रकरणी चिखली येथील सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार नामदेव काकडे यांनी पाठपुरावा करून मुक्ताईनगर न्यायालयात दाद मागितली होती. यावर कोर्टाने कलम 156(3) अन्वये चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने चिखली, तालुका मुक्ताईनगर येथील तत्कालीन महिला सरपंच आणि युसुफ खान गुलाम खान फकीर या दोघांच्या विरोधात मुक्ताईनगर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 0027/2024 अंतर्गत भादवी कलम 420, 406, 456, 466, 468, 471 व 409 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.